आंबेठाण चौक, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे येथे दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी रिपब्लिकन सेना युवक आघाडी खेड तालुका सचिवपदी श्री मंगल भीमराव सपकाळे यांची निवड करण्यात आली. दरम्यान यावेळी रिपब्लिकन सेना युवक आघाडीचे पुणे जिल्हाध्यक्ष माननीय सदानंद गवळी यांच्या हस्ते त्यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच त्यांना निवडीचे नियुक्तीपत्र यावेळी प्रदान करण्यात आले. रिपब्लिकन सेनेचे पुणे जिल्हाध्यक्ष माननीय दिनेश भाऊ गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष माननीय सिद्धार्थ साबळे, युवक आघाडीचे खेड तालुका उपाध्यक्ष शुद्धोधन मोरे, समाजसेवक माननीय अण्णा बोर्डे, श्री लहू बिराडे, श्री विजय सपकाळे, श्री प्रकाश नायकवाडे यांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी काही मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले, ते आता आपण ऐकूया. maymauli news channel पुणेसाठी आनंद पाटील श्रीरामे, विशेष प्रतिनिधी, जिल्हा पुणे.
मित्र पुणे जिल्हा उपाध्यक्ष माननीय सिद्धार्थ साबळे साहेब तसेच तालुका उपाध्यक्ष सुधींद्र मोरे साहेब या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि स्थानिक लेवलचे गावकरी मंडळी अण्णा बोरड साहेब या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत. या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो. तसेच रिपब्लिकन सेना हे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांचा पक्ष आहे. ते बाळासाहेब आंबेडकरांचे छोटे बंधू आहेत आणि ते हल्ली अमरावतीमधून खासदारकी लढवत आहेत. कालच त्यांनी अमरावतीमधून खासदारकीचा फॉर्म भरलेला आहे.
रिपब्लिकन सेना यांच्या वतीने मंगल भीमराव सपकाळ यांना आपले निलेश भाऊ गायकवाड, रिपब्लिकन सेना पुणे जिल्हा अध्यक्ष यांनी रिपब्लिकन सेनेमध्ये त्यांचा प्रवेश करून घेतलेला आहे. त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि दुसरी गोष्ट माझ्याकडनं मी सांगतो तुम्हाला, जर का जी पिंपरी चिंचवड YCMला DY पाटीलला काही आवश्यकता लागली तर माझे मेवणे संतोष अण्णा लोंढे स्थायी समिती अध्यक्ष आहेत, ते पण महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, शिवाजी महाराजांच्या चळवळीत असतात. तर तिथं काय तुम्हाला सहकार्य लागलं, आपल्या सगळ्या लोकांना काय गरज पडली, कारण की काय होतं, आपण वेळेला कोणी मार्गदर्शन करत नाही, आपली लोक भटकले जातात. तर त्याकरता कोणाला काय गरज पडली तर मला सांगा, मी सहकार्य करेन. आणि 2015 ते 2018 पर्यंत आपण संयुक्त जयंती इथं मी घेत होतो, तर आता परत भविष्यात जर घेणार असेल तर मला त्यात आणखी तुम्हाला सहकार्य करायला आनंद वाटेल. काही पुन्हा फुलाची पाकळीचं असेल ते मी सहकार्य करेन. एवढं.